पांढरा पांढराच हो, मग पांढराच दिसणार. सांगता वाटे साख.
तर नमस्कार मंडळी, आज हा ऋषीपंचमी आणि आपल्या घरात मस्तपैकी ऋषीपंचमीसाठी अळू केला जाणारा. तर या बघा, ह्या अळू हा ह्याकडे कसं वेगळा ठेवलं.
हा, साक्षी वहिनीचा चिरून द्यायचा.
चिरून द्यायचा.
हा.
बघा, गिरायकाचा बाळूची वहिनी आहे ना, तिने चिरू खाणून दिलं ना, कारण ती काय येत नसला किंवा खा देता ना, मग एक माणूस चिरता तर मग त्यांनीच चिरायचा असा.
काय
ते बघा, तर मस्तपैकी अळू कापून घेऊन आधी या अळू आणून आम्ही साफबीप करून घेतला, म्हणजे आईनच घेतला आणि साफबीप करून आता त्या कापून घेऊन चांगल्यापैकी उकडून घ्यायचा ना.
हा, सगळा तू मिरची तयारी सगळा घालून बोलू. मिरची, कोकम, सगळा कडधान्य बिडधान्य घालून सगळा इथे एकत्र करून हे करायचं.
ऋषीपंचमी एक म्हणजे 21 भाज्या लागतात, पण आपण काय 21 भाज्या आपल्याकडे नाही हं सध्या.
नाही, घरात करू का देवाक दाखवू लागतं.
म्हणून.
म्हणून.
ती बघा, ही फाटी आता कोणाक माहिती आहे का काय माहित नाही, पण हळूहळू याद आलेली आहे, लुप्त पावत चाललेली आहे फाटी.
फाटी
त्या आता कशी प्लॅस्टिकची अशी वापरायची, म्हणजे काय पण असं धुतला ना की ह्याच्यात आता पाणी गाळून जायचं सगळं.
रोवळेसारखा रोवळे.
रोवळ्यासारखा.
तांदूळ तसा काढू करून सांगतात तुका.
करते करते. तर मी जरा कामात होतोय, त्याच्यामुळे आईने बघा कापला नाही, कुकरात अळू घालून घेतला. आता काय काय टाकला होता आई तुमका सांगतली. सांगे काय काय.
मक्के, बुडिया,
मक्याची कणसा, करांदे,
सगळं कारण सगळं बुडिया सगळं आहे याच्यात.
हा, काय काय सांगाय, काय काय घाल?
करांदो, मक्याची कणसा, भाजयेचं मूळ, परत भाजयो सगळ्यो बारीक याचे बिचे, परत ते घालतात ते.
हा.
आणखी शेंगदाणे.
हा हा, कडधान्य काय काय?
कडधान्य, चणे, वाटाणे, पावटे.
हा. हा, असं काय काय घातलेलं असा तर आता आपण उकडून घेऊया.
हा, सगळं हा, नंतर दाखवू का?
होय ताई, आता दिलं. तर हे बघा, आता आपण हे कुकर लावून घेऊया. कुकर लावून उकडून घेऊया आता. मग त्या चांगला असा हे होता, म्हणजे व्यवस्थित. बघा, कुकरला 4-5 शिट्टे काढून मस्त आता कुकर थंड पण झाला. आता बघूया अळू कितपत शिजला. आता पहिलं आमच्या आईचा उपास असायचो, पण आता नाही, झेपत नाही. हा बघा, वा वा वा, मस्त. कोणीतरी कमेंट केल्या अळू दाखवा, तर म्हटलं दाखवूया.
पाटून खंय जायना. मस्त ही अळवतली ना मके का भारी वाटतं, एकदम मजा येता. म्हणजे ऋषीपंचमीक कोणा कोणाच्या घरात अळू असता ना त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की आमच्या घरात आज अळू होता. चांगला ती घुटून घेता, घुटून घेतलास ना की मग त्या एकदम अशी पेस्ट तयार होता. आता ना या जो अळू हा तर आपण ह्या टोपात काढून घेऊया आणि आज आपण वरून फोडणी घालूया. मस्तपैकी
काजूचे गर बीर टाकलेले आहेत.
मस्तपैकी अळू आणि बाहेर एकदम छानपैकी असं पाऊस पडता.
मीठ मीठ टाकलं.
मस्तपैकी चवीनुसार असा मीठ,
थोडी ह्या टाकूया. हा थांब,
ते बघा गूळ टाकूया चवीसाठी. मस्त अशी आंबट गोड तिखट अशी चव असता अळवाक. खरा म्हणजे ऋषीच्या अळवाक फोडणी देत नाही,
नाही देत फोडणी, पण आमचा काय ऋषी दाखवता नाही ना,
पण आम्ही काय ऋषीसाठी म्हणजे असं म्हणजे एक जी उपास धरतात ना तर त्यांनी त्या खावचा नसतो फोडणी घातलेला, तर त्याच्यामुळे ती फोडणी घालत नाही.
फोडणी घातलेला,
तर आता आपण फोडणी घालू शकतो कारण आपण काय उपासाचा अळू नाही आहे. पहिली लोक कशी ऋषी पकडायची ना ती विहिरीवर जायची, थंयच आंघोळ बिंघोळ करून घराकडे यायची, नंतर मग अळू आणि कसलो भात असायचो आहे, वरीचो, वरीचो भात.
वरीचो भात, वरीचे भात 21 भाजयो 21 तरेच्यो.
ती बघ ही आंबाट टाकता परत, कारण जरा चिंचणी आंबाट या कर
चिंच. हा हा नाही नाही चिंच टाकतोय याच्यासाठी,
जरा कोका मंद कमी झाला म्हणून जरा टाकता तिथे टाक,
आणि चव येतात आंबट गोड. तयार.
घेतल्याशिवाय नाही टाकायचा, बरोबर तुझा.
हे का ना पहिल्या रतांब्याची मुठी याला असत ना, रतांब्याच्या बियांची, त्याची फोडणी घाल.
तर पाणी बिणी टाकून मस्त पातळसा करून घेतल्यान. आता आपण फोडणी घालूया.
हा सगळं व्यवस्थित सगळं शिजवून शिजवून
फोडणीसाठी काय कढीपत्तो आणि मोहरी आणि लसूण
लसूण हिंग थांब तेल टाक, तेल टाकते.
आणि हिंग. तर ह्या एकदा यूज केलेला तेल असा तर आपण घालूया.
मी.
थांब, याच्यावर घेते मग घालू.
बघा, मस्तपैकी फोडणी आपली चांगली भाजली या.
आता बघा तांदूळ.
आता बघा खैना टाकता.
असा टाकतो.
पण झाकण मारून घ्यायचा, म्हणजे फ्लेवर सगळे आतमध्ये ॲब्झॉर्ब होतील. तर खोबरा घालून, आपल्या मालवणी माणसात खोबरा म्हणजे भयाच, त्याच्यामुळे ढीगभर असा खोबरा घालून आपला अळू तयार झालेला.
अळू मेन इंग्रेडियंट्स. झाला.
पापड आज नाही, साधं सिंपल, कारण ऋषीपंचमी.
नाही, पापड बांधले. अळू आणा या उंदराचा उघडा वाटतं जेवण कमी कमी सवय झाली.
दाखवून झालो. आता आपण शेजारपाडा देऊया. ताईन कोणा कोणाक दिले तर आम्ही जातोय साक्षी वहिनीकडे. म्हणजे साक्षीने काय काय पदार्थ केला म्हणजे काय काय वहिनीकडे पण अळू म्हणून मी अळू घेऊन दिलंय नाही. वहिनीकडे काय अशीच भाजी असता. ही बघा, आम्ही हळद घालता, वहिनी हळद नाही घालत. इस हात से लो, इस हात से दो, असा काहीतरी. ह्यो असतो गणपतीचो तुमचो ह्यो. आणि उंदराचो एक घेऊन जा. हा एक वहिनी, उंदराचो एक देवचो ना.
होत ना.
होय, खयचो पण नाही, खयचो पण नेऊन दे ना. किती? चला, नैवेद्य दाखवून झालो. आता सगळी माणसं आपापल्या घरात जोक चालली. हळू ये गो.
काहीतरी वेगळा.
सांग कैसा बनाय बोल. जळू पण बाकी सगळं नाही. टेस्टी. तर यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की कोणी कोणी अळू केला ऋषी पंचमीचा. दीदी, काय बोलतोस?
काय नाही.